आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. सोने आणि चांदीच्या दरात मोठी घसरण पाहायला मिळत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील घडामोडीमुळे यास आज सोने आणि चांदीच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. चांदी तब्बल सत्तावीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपयांनी स्वस्त होऊन दोन लाख सेहेचाळीस हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति किलो झाली आहे. सोन्याच्या दरातही घट झाली असून चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख चोपन्न हजार चारशे वीस रुपये प्रति दहा ग्रॅम नोंदवला गेला आहे. चांदीच्या या घसरणीमुळे गुंतवणूकदार आणि ग्राहकांमध्ये मोठा दिलासा मिळाला आहे. जसं की आपण पाहिलेलं आहे, सोन्या आणि चांदीच्या भावामध्ये एक मोठी घसरण पाहायला मिळत आहे. चार पाच दिवसांअगोदर सोन्याचा भाव हा एक लाख ब्याऐंशी हजारावरती जाऊन पोहोचला होता. तोच भाव आता एक लाख चोपन्न हजारवरती येऊन थांबलेला आहे. अशाच मोठ्या आणि लेटेस्ट बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.